नक्कीच. महिलांमध्ये त्यांचे जे बीजाशय असतात, ज्याला मराठी अंडाशय म्हणूया आपण, त्यांच्यामध्ये त्यांना जन्मताच मिळालेल्या अंड्यांची संख्या, बीजांची संख्या हे फिक्स असते. कालांतरानं जसं जसं ती मुलगी मोठी व्हायला लागते, वयात यायला लागते, दररोज त्याच्यामधले स्त्रीबीजांची संख्या टप्प्याटप्प्याने कमी व्हायला लागते. त्यांची सगळ्यात चांगली जी क्वालिटी आणि क्वांटिटी असते तर ते वयाच्या वीस ते तीसच्या मध्ये असते. त्या काळामध्ये जर समजा लग्न झाले आणि मुलं झाले तर शक्यतो त्या मुलांमध्ये दोष देखील कमी येतात आणि आपोआप प्रेग्नन्सी राहायची शक्यता देखील जास्त असते. परंतु जसं त्या स्त्रीचं वय तीसच्या पुढं जायला लागतं, भारतीय स्त्रियांमध्ये असा अभ्यास केलेला आहे की वयाच्या बत्तीस तेहतीसच्या नंतर त्यांच्या स्त्री बीजाशयामधली स्त्री बीजांची संख्या आणि क्वालिटी दोन्हीही कमी व्हायला लागतात. जर तीस बत्तीसच्या नंतर जर प्रेग्नन्सी राहिली तर त्या प्रेग्नन्सीमध्ये येणारे दोष, ज्याची संख्या वाढलेली असते, त्याचे प्रकार वाढलेले असतात. आणि जर जास्त वयामध्ये लग्न केलं तर त्या स्त्रीमध्ये वंध्यत्व असायची शक्यता थोडीशी जास्त असते, कारण संख्या आणि क्वालिटी ऑलरेडी कमी झालेली असते. त्याचं कारण असं आहे, मग तुम्ही म्हणतात पुरुषांमध्ये का होत नाही असं, तर पुरुषांमध्ये असं गृहीत धरा की ती फॅक्टरी आहे आणि स्त्रियांमध्ये म्हणजे असं गृहीत धरा की ते स्टोअर हाऊस आहे. फॅक्टरीमध्ये दररोज चालू असतं, म्हणजे प्रोडक्शन चालू असतं, तर ते दररोज त्यांचे पुरुष बीज तयार होत असतात आणि ते दररोज जरी त्याचे यूज झाले तरी देखील फारसा फरक पडत नाही. परंतु स्त्रियांमध्ये असं नसतं, ते स्टोअर हाऊस असतं. स्टोअर हाऊस एकदा एक्झॉस्ट झाला की त्याच्यामध्ये स्त्रीबीज आपण नवीन नाही टाकू शकत. आहे त्याच स्त्रीबीजाशयामधून आपल्याला बाळ कसं तयार करता येईल त्याच्यासाठी आपल्याला सल्ला घ्यावा लागतो, त्याच्यावर आपल्याला वंध्यत्व निवारण तज्ञाचा योग्य आपल्याला उपचारच घ्यावा लागतो.